नमस्कार, मी मंजिरी निवास चौगुले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ येथे ट्रॅक्टरखाली सापडून एकाचा मृत्यू. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे रांगोळी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन दादासो बाळासो पाटील, वय वर्ष 64, राहणार रांगोळी, हे काही कामानिमित्त हुपरीला दोन चाकी वाहनाने आले होते. ते काम आटोपून रांगोळीला घरी जात असताना रेंदाळ गावाशेजारी आड असलेल्या कॉर्नर या ठिकाणी उसाचा ट्रॅक्टर जवाहर साखर कारखान्याकडे जात असलेल्या ट्रॅक्टरच्या मागील चाकात ते सापडल्याने दादासो पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना 4:15च्या सुमारास घडली. दादासो पाटील यांचा आज वाढदिवस होता आणि आजच्या दिवशी आनंद साजरा करण्याऐवजी त्यांच्या घरच्यांवर शोक व्यक्त करण्याची वेळ काळाने आणली. या दुर्दैवी घटनेने नागरिकांमधून हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळी जवाहर कारखान्याचे संचालक अण्णासो गोटखिंडे, संचालक सूरज बेडगे, भाजपचे मंडळ अध्यक्ष सुभाष गोटखिंडे तसेच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अधिक तपास police head constable Vijay Kamble करीत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.